मशागत केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी कर करडी पिकाला मशागत फार कमी लागते. आपण आवश्यकतेनुसार कोळपणी करू शकता आणि अतिशय प्लॉट आपला या ठिकाणी दिसत आहे. करडीचं प्रमाण हे आपल्याला एकरी उत्पादनात धरायचं झालं तर एकरी आपल्याला चार ते पाच क्विंटल होत असतं. योग्य नियोजन केलं तर त्या ठिकाणी आणि आपल्या हरभऱ्याची कंडिशन या ठिकाणी यावर्षी बघितली तर त्याच्यापेक्षा करडीचं पलीकडल्या बाजूला आपली ज्वारी देखील आहे. ज्वारी आता सात फुटादरम्यान, सहा ते सात फुटादरम्यान झालेली आहे, बघू शकता. ज्वारी ही आपण या ठिकाणी चाऱ्यासाठी केलेली आहे, त्यामुळे आपण याची पेरणी या ठिकाणी दाट केली होती आणि चांगल्या प्रकारे जमलेली आहे. आता आपण या ठिकाणी तुरीच्या प्लॉटमध्ये जाणार आहोत आणि समोर आपला जो ज्वारीचा प्लॉट आहे, ज्वारीचा प्लॉट देखील आपण लाईव्ह बघणार आहोत.
आणि शेतीविषयक विविध प्रयोग आपण यावर्षी केलेले आहेत आणि प्रत्येक वर्षीच आपण शेतीमध्ये विविध पिकामध्ये विविध प्रयोग करत असतो. त्यामध्ये काही पिकामध्ये शेत प्रयोगामध्ये आणि बऱ्याच वेळेस आपल्याला निसर्गामुळे या ठिकाणी त्या प्रमाणात यश येत नाही. ह्या तुरीची कंडिशन ही आपण अवकाळीनंतर बघितलेलं आहेच. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जुने व्हिडिओ बघू शकता. आता तुरीला चांगल्या प्रकारे फवारणीमुळे फ्लॉवरिंग आलेली आहे. फवारणी कोणती केली होती आपण ती देखील आपण सांगितलेलं आहे. तर बघू शकता की आपला हा ज्वारीचा प्लॉट, या ज्वारीची पेरणी चालू असताना आपण लाईव्ह घेतलेलं होतं आणि ज्वारीचं प्रत्येक वेळी आपण लाईव्ह घेत असतो. बघू शकता की जे पेरणी यंत्र आपण रोहितचं पेरणी यंत्राद्वारे ज्वारीची पेरणी केलेली होती आणि अतिशय उत्तम प्रकारे ज्वारीची या ठिकाणी उगवण ही झालेली आहे. पण ज्वारीच्या बियाणाला P S B K M B हे जीवाणू लावलेले होते. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण कीटकनाशक थायमेक्झॉन हे देखील वापरलेलं होतं. त्यामुळे याचं जर्मिनेशन उगवण क्षमता ही अतिशय चांगली आणि जोरदार या ठिकाणी झालेली आहे. अतिशय तेजदार झाडं या ठिकाणी दिसत आहेत. आणि इतर शेतकऱ्यांनी जे बीज प्रक्रिया न करता ज्वारीची जी पेरणी केलेली आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये निश्चितच तुम्हाला फरक या ठिकाणी जाणवतो. त्यामुळे जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जीवाणूचं कामच हे आहे की जमिनीतील उपलब्ध खतांचा पिकाला त्या ठिकाणी वापर करून घेणे.
या जीवाणूची उपलब्धता तुम्हाला कृषी विज्ञान केंद्र तसेच कृषी विद्यापीठामध्ये तुम्हाला मिळून जाते. त्यामुळे तिथे संपर्क करणं हे आपलं काम आहे, कारण की इतर खतावर किंवा औषधावर जास्त खर्च न करता कमी खर्चामध्ये शेती केली तरच त्या ठिकाणी आपण आता टिकणार आहोत. त्यामुळे योग्य ती माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि वेगवेगळे प्रयोग आपण जे केलेले आहेत, जे करतो ते बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनला देखील प्रेस करून ठेवा. बघू शकता की एकही दाणा या ठिकाणी एका जागेवर दोन झाडं या ठिकाणी पडलेले नाहीत. तर याचं फलित असं आहे की हे जे पेरणी यंत्र आहे, योग्य सेटिंग आपण त्याची केली होती आणि ही सेटिंग केल्यानंतर आपण बीज प्रक्रिया करून याची आपण पेरणी केलेली आहे आणि याचा अतिशय छान रिझल्ट आपल्याला या ज्वारीच्या उगवण क्षमतेमध्ये दिसून आलेला आहे. ही ज्वारीची पेरणी आपण दुहेरी पद्धतीने केलेली आहे आणि एकरी बियाणाचं प्रमाण तसं पाहायला गेलं तर ज्वारीचं एकरी बियाणाचं प्रमाण तीन ते चार किलो पेरावं अशी या ठिकाणी शिफारस आहे. परंतु दुहेरी पेरणी केल्यामुळं या ठिकाणी आपल्याला ज्वारीचं बियाणं हे थोडं जास्त लागलेलं आहे. ज्वारीचं एकरी वीस क्विंटल उत्पादन घेण्यासाठी आपल्याला पेरणी ही अतिशय महत्त्वाची असते आणि योग्य अंतरावर झाडं लावणं, पेरणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी टोकन पद्धतीने आता ज्वारीची लागवड करायला सुरुवात केली आहे त्यांना देखील अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट येणार आहेत, कारण की प्रत्येक पिकाची लागवड पद्धत ही खूप महत्त्वाची असते. आपले काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे उगवण झालेले आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्वारीची जी वाढ असते ती जर वातावरणामध्ये ढगाळ वातावरण व या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी जर पडलं तर ज्वारीची अतिशय चांगल्या प्रकारे वाढ होत असते. हे देखील पोषक वातावरण आहे. तुम्ही देखील या ठिकाणी ज्वारीची लेट पेरणी केली असेल तर कमेंट करू शकता आणि कोणतं बियाणं आपण वापरलेलं आहे ते देखील सांगू शकता. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की त्या ठिकाणी पक्ष्यांनी खाऊ नये यासाठी कोणती ज्वारीची व्हरायटी आहे का? तर शेतकरी मित्रांनो, आपण आपण तरी त्या ठिकाणी अशी कोणतीही व्हरायटी पक्ष्यांनी खाऊ नये यासाठी उपलब्ध नाही, परंतु ज्या काही व्हरायटी आहेत, विठ्ठल असेल, न्यू विठ्ठल असेल, त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी त्याचा वापर करत आहेत आणि त्या कमी प्रमाणात पक्षी खातात असं देखील बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तसं बघायला गेलं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जर एका गावामध्ये ज्वारीची पेरणी केलेली असेल तर तेथे पक्ष्यांचा त्रास खूप कमी होतो. परंतु खूप मोठ्या क्षेत्रामध्ये जर तुमचं क्षेत्र फक्त ज्वारीचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला निश्चितच पक्ष्यांचा थोडा त्रास होणार आहे. हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघूया पुढे की ज्वारीची ग्रोथ कशा प्रकारे राहते. आणि याचबरोबर आपली आता कापूस फरदडीचं नियोजन आपण आजच या ठिकाणी खताचं नियोजनाबद्दल एक व्हिडिओ टाकणार आहोत, ते तुम्ही बघू शकता.
कापूस फरदड घेत असताना आपण फक्त एक हजार रुपयामध्ये खताचं नियोजन कशा पद्धतीने करायचं हे आपण आज व्हिडिओ टाकणार आहोत, ते तुम्ही बघून घेऊ शकता. कारण की मागील वर्षीसुद्धा आपण तशा पद्धतीने नियोजन करून चांगल्या प्रकारे फरदडीचं नियोजन केलं होतं. परंतु जर बोंडअळीचं योग्य नियोजन तुमच्याकडून झालं नाही तर त्या ठिकाणी फरदडीचं उत्पादन हे कमी येतं. त्यामुळे बोंडअळीचं योग्य नियंत्रण करणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. ही ज्वारीची पेरणी आपण उभी आडवी केल्यामुळे या ठिकाणी झाडांचं प्रमाण हे आपलं जास्त झालेलं आहे, जास्त बसलेलं आहे. परंतु एका जागेवर एकच बियाणं असल्यामुळे याची वाढ या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण परत या ठिकाणी थोडी वाढ झाल्यानंतर लाईव्ह घेणार आहोत.